तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच बाराव्या हिंद केसरी झालेला बकासूर आणि मित्रांनो आता सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय तो म्हणजेच अमित शेठ भाडे यांचा, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, चिमण्या आणि बकासूर केव्हा पळणार आहेत, कारण की सर्वांना आतुरता लागली, कारण की बकासूरला पण टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच, आणि चिमण्याला पण टॉपचं स्पीड आहे आणि त्याच्यामुळे ही एकत्र जोड आली तर ही जोडीला मित्रांनो तोडच नाही. आणि गेल्या मैदानामध्येच तुम्हाला माहिती आहे चिमण्यानी आणि वादळीनी हे घरच्या गाडीनेच मित्रांनो एक नंबर केलता आणि टॉपमध्येच पळती गाडी, सलग दोन वेळा पळाली गाडी घरची आणि दोन वेळा मात्र तुम्हाला माहिती आहेच एक नंबरच केला आहे. त्याच्यामुळे आता सध्या त्यांची घरची पण गाडी टॉपमध्येच पळती. पण त्या मैदानामध्ये आपण एक बाईट बघितली, बाईट झाली मित्रांनो अमित शेठ भाडे यांची, की त्यांनी सांगितलंच की लवकरच देवा बरं म्हणजे आपल्या बकासूर बरं चिमण्या लवकरच पळणार आहे, कारण की त्यांची पण इच्छा आहे की बकासूरच्या काळात आमचा चिमण्या पळावा आणि लवकरच आपला चिमण्या मित्रांनो आणि आपला बकासूर ही दोन्ही पण नंदी एकत्र आपल्याला पळताना दिसणार आहे. कारण की आता मित्रांनो तीन टॉपचे मैदान आहे तुम्हाला माहिती आहेच. एक आहे चोवीस तारखेला सातेवाडी येथे एक मैदान आहे आणि नऊ नोव्हेंबरला एक सर्वात टॉपचं मैदान आहे तुम्हाला माहिती आहेच. आणिच प्रथम क्रमांकाला बक्षीस आहे फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर तुम्हाला माहिती आहेच. आणि हिंदकेसरी मैदान मित्रांनो मग माहिती आहेच येते पुसेगावचं मित्रांनो सोळा डिसेंबरला. तर नक्की ह्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल का, कारण की खूप मित्रांनो शक्यता आहे बकासूरची आणि चिमण्याची पळाय, कारण की सातेवाडीला पण एखाद्या वेळेस आपला बकासूर आणि चिमण्या पळतील किंवा नऊ नोव्हेंबरला पण असं वाटतंय की चिमण्या आणि बकासूर पळतील. पण नऊ नोव्हेंबरला अशी असं वाटतंय आपल्याला मित्रांनो की चिक्या आणि बकासूरच पळतील, पण काय सांगू शकत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहेच चिमण्या पण टॉपमध्ये पळतो, चिक्या पण टॉपमध्ये पळतो. त्यामुळं असं वाटतंय की आपल्याला मित्रांनो नऊ येणाऱ्या नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्याला चिमण्या किंवा चिक्या पळताना दिसेल, कारण की तुम्हाला माहिती आहेच खूप दिवस झालं बकासूर आणि चिमण्या ही जोडी पळायची राहिली, तो माहिती आहेच. आणि ही जोडी मित्रांनो लवकरच अखंड महाराष्ट्राला पळताना दिसणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय ही जोडी केव्हा पळताना दिसेल, तर नक्कीच मला मित्रांनो कमेंट करून सांगा, कारण की ही जोडी मित्रांनो टॉपमध्ये पळती आणि टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडीला लागते, त्याच्यामुळे सर्वांना उत्सुकता आहे ह्या जोडीची. नक्कीच येणाऱ्या मित्रांनो मैदानामध्ये असं वाटते आपल्याला की लवकरच मैदानामध्ये टॉपच्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि चिमण्या ही जोडी मित्रांनो पळताना दिसेल. कारण की तुम्ही थंबनेलवरनं फोटो बघितला असेल, कारण की मामांचं पण नियोजन चाललंय चिमण्या परत पळायचं तुम्हाला माहिती आहेच. आणि हे नियोजन लवकरच होणार आहे आणि मात्र धप्पा मात्र जोरदारच आणि स्पीड मात्र मित्रांनो टॉपचंच असणार ह्या जोडीला, कारण की तुम्हाला माहिती आहेच बकासूरला आणि चिमण्याला काय स्पीड आहे ती. त्याच्यामुळे ही जोडी मित्रांनो येणाऱ्या मैदानामध्ये पळाली चोवीस तारखेला, परत नऊ तारखेला आणि म्हणजेच पुसेगावला. ह्या मित्रांनो मैदानापैकी आपल्याला एका मैदानामध्ये पळायची दाट शक्यता आहे. पण तुम्हाला काय वाटतं ह्या मित्रांनो तीन मैदानामध्ये चिमण्या आणि बकासूर पळतील का? नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण ही जोडी मात्र टॉपच्याच मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळेच सर्वांना आतुरताने कोणत्या मैदानात पळेल, पण असं आपल्याला वाटतंय की ही जोडी ह्या तीनपैकीच एका मैदानामध्ये पळताना दिसेल. किंवा तुम्हाला माहिती आहेच उद्या एक एकोणीस तारखेला मैदान आहे, त्या मैदानामध्ये पण एखाद्या वेळेस पळू शकते. पण तुम्हाला काय वाटते ही जोडी केव्हा पळेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मित्रांनो ही जोडी आपल्या लवकरच पळताना दिसणार आहे आणि ह्या जोडीला मात्र टॉपचं स्पीड लागणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे ही जोडी केव्हा पळणार आहे. तर तुम्हाला काय वाटते नक्कीच मला तर कमेंट करून सांगा ही जोडी केव्हा पळेल. तर टॉपचं स्पीड मात्र या जोडीला लागणार. तुम्हाला माहिती आहे आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूरला काय स्पीड आहे आणि काय पळतोय तो तुम्हाला माहिती आहेच, आणि चिमण्याला पण काय स्पीड आहे. त्याच्यामुळे ही दोन्ही तर नंदी एकत्र आली तर मात्र मित्रांनो टॉपचं स्पीड आणि एक नंबर मात्र ही जोडी घेणार म्हणजे घेणारच. तुम्हाला माहिती आहेच चिमण्याला काय स्पीड आहे आणि बकासूरला काय स्पीड आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही मित्रांनो नंदी एकत्र लवकरच पण येतात. आपले चिमण्याचे मायक मालक आणि आपल्या बकासूरचे मालक म्हणजेच तर मामा असतील, मुळीशेटाचे असतील आणि आपले चिमण्याचे मालक तुम्हाला माहिती आहेच अमित शेटबाडे ही असतील, ही लवकरच नियोजन करणार आहेत आणि सर्वांना मात्र धप्पा एका टॉपच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांना देणार आहेत. चिमण्याचे फॅन, बकासूरचे फॅन असतील तर मात्र दोन्ही पण मित्रांनो नंदी एकत्र येणार आणि सर्वांना टॉपचंच स्पीड ही दोन्ही पण नंदी दाखवणार. आणि येणाऱ्या आगामी मैदानामध्ये असं वाटतंय की ही जोडी मित्रांनो लवकरच पळेल. तर ही जोडी मित्रांनो लवकरच पळायला पाहिजे, कारण खूप जणांची इच्छा आहे आणि खूप दिवस झालं ही जोडी तुम्हाला माहिती आहेच पाहिली नाही आणि पाहिलीच नाही. त्यामुळं अगोदर पण चाललेलं नियोजन की ही जोडी पाहणार आहे पाहणार आहे, पण मित्रांनो ही जोडी मात्र तुम्हाला माहिती आहेच पाहिली नाही. त्यामुळं एवढ्या ह्याच्यात एवढ्या पंधरा दिवसात मात्र ही जोडी मित्रांनो असं वाटते की पळेल, पण पुसेगावला मात्र ही जोडी पळेल का नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण पुसेगावला मात्र असं वाटते आपल्याला घोटचा सर्जा मित्रांनो पळेल आपल्या बकासूरबरोबर. त्यामुळं या नऊ तारखेला आणि आपला मित्रांनो म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये किंवा चोवीस तारखेला आपल्या बकासूरवर आहे ना, तर चिमण्याचं पळायची श- खूप शक्यता आहे. तर बघूया नक्कीच मित्रांनो कोणत्या मैदानामध्ये चिमण्या आणि बकासूर पळतात. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढाच होता कीच ही टॉपची जोडी आपल्याला येणाऱ्या आगामी मैदानामध्ये एका मैदानामध्ये नक्कीच पळताना दिसणार आहे आणि मात्र ह्या जोडीला टॉपचं स्पीड मात्र लागणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढाच होता. तर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा मात्र विसरू नका, कारण की अशाच अपडेट आपल्या चॅनलवर येत असतात. तर चला मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.